श्रोते हो नमस्कार, मी गौरव वडनेरे माझ्या Adhyatmik Gyan199 या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. ज्येष्ठ गौरी आवाहन, ज्येष्ठ gauripujan, गौरी माता खेळते सारीपाट, gauriपूजनात सारीपाटाचे महत्व. श्रोते हो, गौरीची विधिवत पूजा केल्यानंतर तिला नैवेद्य, धूप, दीप, आरती, तांबूल अर्पण केल्यानंतर गौरी मातेच्या समोर ठेवावा सारीपाट. त्यावर सोमट्या ठेवाव्या, कवड्या ठेवाव्या, हळद कुंकू अर्पण करून मातेला प्रार्थना करावी. माते माते, माझी मनोकामना, माझी पूजा तू सफल संपूर्ण करून द्यावी आणि तुझा कृपा आशीर्वाद आम्हाला प्राप्त व्हावा. माझी पूजा संपन्न करून घेण्याचे तू मला लक्षण दिसू दे, तुझी कृपादृष्टी माझ्यावर असू दे, तू माहेरी आली आहेस असे मला कळू दे. यासाठी सारीपाट मांडून तो सारीपाट रात्रभर तिथेच ठेवा. अनेक साधकांना त्यांच्या इच्छेप्रमाणे, त्यांच्या पूजेप्रमाणे गौरीमाता सारीपाट खेळल्याचे चित्र दिसून येते. अशा प्रकारे सर्व साधकांनी गौरीमातेची विधिवत पूजा केल्याचे समाधान त्यांना प्राप्त होते. माता आपल्या घरी येऊन गेली, आपल्या घरी आहे याची प्रचिती त्यांना येते, अनुभूती त्यांना येते. असे ही गौरी मातेची कृपा आपणा सर्वांना प्राप्त व्हावी हीच महादेवाचरणी प्रार्थना.